ठिकाणी मोफत सेवा देखील उपलब्ध राहिली पाहिजे, लोकांना औषधही मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. खरं म्हणजे मी या ठिकाणी आमच्या समीर भाऊंचं मनापासून अभिनंदन करेन की या वर्धा जिल्ह्यामध्ये आम्ही मेडिकल कॉलेज देण्याचा ज्यावेळेस निर्णय केला त्यावेळी जोपर्यंत ते मेडिकल कॉलेज आम्ही मंजूर करत नाही तोपर्यंत समीर भाऊंनी आमचा पिच्छा सोडला नाही. तुम्ही बघा, एक तीन चार वर्षापूर्वी मला जास्त केस होते, आता कमी झाले. ते समीर भाऊंच्या पाठपुराव्यामुळेच झाले, कारण इतका पाठपुरावा ते करतात, एकदा त्यांनी मनात घेतलं की ते त्यांचं काम मंजूर झाल्याशिवाय तुमचा पाठपुरावा सोडतच नाहीत. आणि म्हणून ते माझ्याकडे आले, म्हणाले आम्हाला मेडिकल कॉलेज पाहिजे. मी म्हटलं तुम्हाला मेडिकल कॉलेज मिळू शकत नाही. म्हणाले का? म्हटलं त्याच्याकरता अट आहे, चारशे बेडेड हॉस्पिटल लागतं, तुमच्याकडे चारशे बेडेड हॉस्पिटल नाही. मी म्हटलं मग कसं तुमच्याकडे करायचं? मग म्हणाले पहिले चारशे बेडेड हॉस्पिटल द्या. मी म्हटलं हे तर असं झालं की तुम्ही मला पूल मागायला आले, मी सांगितलं तुमच्या गावात नदी नाही, तर तुम्ही म्हणता आधी नदी बांधून द्या आणि मग पूल बांधून द्या. पण त्यांनी काही माझा पिच्छा सोडला नाही. पहिले चारशे बेडचं हॉस्पिटल मंजूर करून घेतलं. आता त्या हॉस्पिटलचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, आता मला वाटतं ते त्याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. या निवडणुकीनंतर मी येणार आहे समीर भाऊ त्याच्या भूमिपूजनाकरता चारशे बेडेड हॉस्पिटल. आणि मग जसं हॉस्पिटल मंजूर झालं तसा त्यांनी आपला दावा पेश केला की आता आमच्याकडे चारशे बेडेड हॉस्पिटल आहे, त्यामुळे मेडिकल कॉलेज हे आमच्याकडे करा, आणि तेही आपण मंजूर केलं आणि त्याचंही काम आता लवकरच आपण सुरू करणार आहोत. पुढच्या काळामध्ये एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी झालं होणार आहे. पण ते कसं आहे बघा, मला वाटलं आता यांचं समाधान होईल, मेडिकल कॉलेज केलं, आता दोन तीन मागण्या परत करूनच टाकल्या त्यांनी. त्या मेडिकल कॉलेजमध्ये काय काय केलं पाहिजे याच्या मागण्या त्यांच्या आहेतच. मला असं वाटतं की निश्चितपणे ज्या मागण्या तुम्ही केल्या तुम्ही काळजी करू नका, त्या मागण्याही आपण पूर्ण करू. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की आपण महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. या योजनेमध्ये पाच लाखापर्यंतचा इलाज सगळ्यांना मोफत केला. आता रेशन कार्डाची अट नाही, कुठल्या कागदपत्रांची अट नाही, प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत देतो आहोत. आणि पुन्हा आपलं हे सरकार आल्यानंतर माझ्याकडे काही लोक आले, म्हणाले साहेब आपण मोफत इलाज तर देतात, पण एक प्रश्न निर्माण झालाय. म्हटलं काय आहे? म्हणाले तुमच्याकडे तेराशे आजारांवर तुम्ही उपचार देता, पण अनेक महत्वाचे आजार असे आहेत की जे तुमच्या लिस्टमध्येच नाही आहेत. त्याचं मग ऑपरेशन करायचं तीन लाख रुपये लागतात, चार लाख रुपये लागतात, मग ते आम्ही कसं करायचं? मी म्हटलं हे तर आमच्या लक्षातच आलं नाही. मग मी देशभरातल्या सगळ्या योजनांमध्ये कुठले कुठले आजार आहे याची यादी मागवली, सगळ्या वेगवेगळ्या हॉस्पिटलशी.